नमस्कार, पुन्हा एकदा आपले आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आशा सेविकांकरता एक आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. आशा सेविकांच्या मागण्याबाबत शासन सकारात्मक अशी बातमी पुढे येत आहे. आताची अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला नवीन नवीन अपडेट मिळवण्याकरता सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबईतील आझाद मैदानात विविध मागण्यांसाठी आंदोलन करलेल्या आशा सेविकांच्या मागण्याबाबत शासन सकारात्मक असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेच्या विधानसभेमध्ये याबाबतचा मुद्दा उपस्थित केला होता. त्याला उत्तर देताना पवार म्हणाले की शासन आशा सेविकांच्या मागण्याबाबत सकारात्मक आहे. आंदोलकांनी सहकार्याची भूमिका घ्यावी, चर्चा करून आशा सेविकांचे प्रश्न सोडवले जातील, असेही उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितले. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या आशा सेविकांपर्यंत पोहोचवायला मदत करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.